आमदार नितेश राणे यांनीही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा राणे यांनी दिलेल्या आहेत. ट्विट करत ह्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांचा हिंदू हृदय सम्राट असा उल्लेख देखील केलेला आहे. तर नितेश राणे यांनी हे ट्विट केलेलं आहे आणि शुभेच्छा देताना देवेंद्र फडणवीस यांचं हिंदू हृदय सम्राट असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. अनेक नेते त्यांना शुभेच्छा देत आहेत, मात्र नितेश राणे यांनी शुभेच्छा देत हिंदू हृदय सम्राट असं देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करत ट्विट केलेला आहे. नितेश राणे यांच्याकडून हिंदू हृदय सम्राट असं म्हणत हे ट्विट करण्यात आले. आणि दरम्यान नितेश राणे यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. हिंदू हृदय सम्राट साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नितेश राणे यांचं ट्विट आहे, हिंदू हृदय सम्राट साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असं म्हणत नितेश राणे यांनी शुभेच्छा दिल्या.